आणि प्रवीण भैया म्हणतो मी जातीपातीच्या राजकारणामध्ये गुंतणार नाही. ही इंदापूर तालुक्याची सगळी जात ही माझी आहे आणि मी या जातीचा आहे. त्या उमेदवारामध्ये आणि ह्या उमेदवारामध्ये फरक आहे. एक उमेदवार तुमच्या समोर समाजसेवक दिलेला आहे, गेली दहा वर्ष झाला तो समाजाची कामं करतोय, सर्व सर्व धर्म समभाव गोरगरिबाच्या मुलांची लग्न करतोय. ऊस तोडीची पोरगी गाडीवर चालत होती, त्या पुरीला उतरून बाहुल्यावर चढवणारा भाव इथं बसलाय. गरीबाच्या पुरीच्या मागं उभा राहणारा पोरगा इथं बसलेला आहे. माझ्या मगा मागासवर्गीय बंधूंना दोन हजार चार हजार व महिन्याचं उत्पन्न नसतं, त्या पोरांची लग्न ज्या करू शकत नव्हती ती लग्न केली. कोरोनाच्या काळामध्ये गोरगरिबाच्या घरामध्ये पंचवीस हजार धान्य धान्याची किट, ते किट भरताना तुम्ही फोटो बघितला असेल, प्रवीण भैया किट भरत होता, अंड ह्याच्यावर हाफचड्डीवर किट भरवत होता. कोरोनामध्ये लेबर मिळत नव्हती म्हणून गुळ कारखान्यावर पंचवीस हजार किट वाटप केलं. अडीचशे व्हेंटिलेटर आम्ही सोनाईच्या वतीनं दिलं. फोन यायचे, डॉक्टर म्हणायचे आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये जागा नाहीये. आम्ही म्हणायचो, भैया म्हणायचा मी तुम्हाला दहा व्हेंटिलेटर देतो पण त्यांना ऍडमिट करा. कोण जातीचा कोण पातीचा बघितला नाही, माझी माणसं जगली पाहिजे, माझी माणसं जगली पाहिजे. डोळ्यातून पाणी आणून त्या डॉक्टरला प्रवीण भैया विनंती केलेला मी बघितलेला आहे बांधवानो. पंचवीस लाख रुपयाची रेमडेसिवीर विकत आणली आणि प्रवीण भाईनी ज्याला लागेल त्याला दिली. इथं अनेक साक्षीदार या तालुक्यामध्ये बसलेले आहेत. अरे बाळा हो, पैसे सगळ्याकडे असतात, सगळ्याकडे पैसे असतात, पण पैसे देण्याची दानत या प्रवीण मध्ये आहे, लक्षात ठेवा. गोरगरिबांच्या उपयोगी पडणारा एक पोरगा मी तुमच्या स्वाधीन करतोय, लक्षात ठेवा. त्याचा सांभाळ करायची जबाबदारी आपल्या सगळ्या तरुण पोरांवर आलेली आहे. अनेक विकासाची कामं करत असताना सभापती म्हणून ज्यावेळेला काम केलं, आरोग्य सेवा दिली, आरोग्य सेवेमधून ज्यावेळेला काम केलं, म्हणजे एका बाजूला तुम्ही सवा समाजसेवक तुम्ही उभा केलेला आहे, जनतेचं तिकीट आहे, तुमच्या तिकिटावर उभा राहिलेला आहे, आणि दुसऱ्या बाजूला त्या दोघांची कारकीर्द सगळ्या जनतेला माहिती आहे. आताच मयूरदादांनी सांगितलेली, मी काही टीका करणार नाही, नाही तर मला इथून खाली ओढतील.
टीका करायची म्हणलं तर मी फाडून काढू शकतो, पण लक्षात ठेवा, मला मार्केट कमिटीची जागा दिली नाही. लक्षात ठेवा बांधवांनो, माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ज्या मार्केट कमिटीचा मी सभापती झालो होतो, विरोधात लढून सभापती झालो होतो आणि मला तुम्ही जागा दिली नाही. पुढच्या वेळेस इथं तरुण पोरांची गँग घेऊन तुम्ही जर जनता बरोबर असेल ना, मला बोलू दे, मला काय असं नाही, हा, मला बोलू दे. तुम्ही मार्केट कमिटीमध्ये जागा दिली नाही पट्ट्याला, तुमच्या मार्केट कमिटीला ही पोरं सगळी घेऊन आणि स्टेजवरची जनता घेऊन मार्केट कमिटी तुमच्या दोघाकडे पण दोघाकडे पण पुन्हा दिसणार नाही, लक्षात ठेवा. अरे मला अरे मला काय हलकं समजतं काय तुम्ही का? हा पंच्याण्णवला पंच्याण्णवला हर्षवर्धन पाटील साहेबाला कुणी उभं केलं होतं या जनतेला माहिती आहे. मी काय लय मोठं म्हणत नाही. काय अवस्था होती तो ह्या काही लोक पोरांचा तर जन्म पण झालेला नसेल, परंतु हर्षवर्धन पाटलाला असं हाताला धरून उभा केलं, हाताला धरून उभा केलं. आणि आता हर्षभाऊ मगाशी म्हणाले बाळ बाळ उभा केलं या. हर्षभाऊ म्हणाले, हर्षभाऊ म्हणाले बाळ उभा केलं या. बोललो असता आता बाळ उभा केलंय म्हणले. बाळ हर्षभाऊ बी म्हणाले आणि जयंत पाटील साहेब बी म्हणाले. पण जयंत पाटील साहेब तुम्ही वाटतं आम्ही बाहेर पडावं, पण कोंडून ठेवलंय, कुणी कोंडून ठेवलंय, काय केलंय, अशा प्रकारचा अन्याय बांधवांनो केला नाही पाहिजे कुणावर. मोकळा लोकशाही, या लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं जर केलं तर हा जनता कधी माफ करत नाही. इंदापूर तालुका तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता आता दोन दिवस राहिलेले आहेत. दोन दिवसा दोन दिवसामध्ये मयूरदादा या ठिकाणी म्हणतील मयूरदादाला फोडलं, परत म्हणतील पप्पू खरचडेला फोडलं, आमच्या अक्षय अक्षय बंडगरला फोडलं, चौरे साहेब चौरे साहेबाला फोडलं, सचिन देवकर ला फोडलं. काही अफवावर विश्वास ठेवू नका, काही विश्वास ठेवू नका. हे बघा, आता नेते आले गेले, कुणी गेले, कुठं गेले, विश्वास ठेवू नका. मला जरी फोडलं तरी काही फरक पडत नाही.
काही फरक पडत नाही. निवडणूक ही तरुण सहकाऱ्यांनी हातामध्ये घेतलेली आहे, तरुणांनी ही हातामध्ये घेतलेली निवडणूक आता कुणीही काही करू शकत नाही. जाता जाता एवढंच सांगेल की माझा मुलगा ऐंशी टक्के समाज करणारा आणि वीस टक्के फक्त राजकारण करणार, पण गोरगरिबाचं काम करणारा, गोरगरिबाला राहणारा, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आणि कधी कुणाचं वाईट न चिंतणारा, पुढे सुद्धा कुणाचं कधीच वाईट न करणारा आणि सर्व तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणणारा आणि तुमच्या घरामध्ये घराघरामध्ये प्रेमाचं वातावरण ठेवणारा, कुणाच्याही समाजामध्ये भांडण न लावणारा अशा प्रकारचा एक गोड चांगला मुलगा मी तुमच्या स्वाधीन करतोय. त्याचा सांभाळ करणं काम तुमचं आहे. तरुणांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे आणि त्याचा व्यवस्थितपणे वापर करावा ही मी कळकळीची बांधवांना विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की जाता जाता एवढंच सांगतो, गर्दी प्रचंड आहे. किटली हे चिन्ह आहे, एकोणीस नंबरचं बटन आहे, दुस उजव्या हाताला दोन उजव्या बाजूच्या वरून तीन नंबर आणि अनुक्रमांक एकोणीस नंबरचं किटलीच्या समोरचं बटन दाबून आपण व्यवस्थितपणे मतदान करावा, चुकू नये. उजव्या हाताचं बटन आहे, उजव्या हाताचं या ठिकाणी अशा प्रकारची मी विनंती करतो, सावकाश जावा.